गुड्डी येणार आहे इकडे, ये गुड्डी येणार आहे. हो, गुड्डी येणार आहे. आले आले आले, गुड्डी येणार आहे इकडे, ये गुड्डी येणार आहे का गुड्डी? तर कुकीला जे मी बोलत होते त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल की गुड्डी येणार आहे. मम्मी पण आली, मम्मी मुंबईला आलेली. सो अचानक मम्मीचा सकाळी फोन आला की आम्ही येतो आहे. असं म्हटलं ठीक आहे, बरं झालं मम्मी येतो आहे, नाहीतर आम्ही मावशीकडेच जाणार होतो दीपक आणि मी. सो सगळेजणं आले, मम्मी आली, मम्मी फ्रेश वगैरे झाली आणि लगेच जेवणाला लागली. तर मम्मीने आणलेली आळूची पानं, परत थोडीशी थोडीफार भाजी आणलेली. सो आळूच्या वड्या करत होती. गुड्डी पण येणार होती, प्रथमेश येणार होता आणि जवळजवळ भरपूर जणच होतो. त्याच्यामुळे मम्मी आणि मावशी पटपट कामाला लागले. एका लेडीजचं जीवन कसं असतं ना की कुठेही गेलो तरी काम करणंच आहे. म्हणजे मम्मीचं बघा, घरी पण करते प्लस इथे पण करतेच येऊन, म्हणजे असं कोण आयतं देतच नाही आहे. इवन मावशीचं पण सेम तसंच, तिकडे तिच्या घरी पण करते, म्हणजे दोघं घरी असतात, काका वगैरे असतात, त्यांच्यासाठी करते, परत कुठे जाऊन पण करणं आहेच आहे. आता दोघी आल्या त्याच्यामुळे मला रेस्ट भेटला. मम्मी मावशीला हेल्प करते आणि मी जे दोघींना लागतं आहे काय काय ते फक्त सांगते कुठे काय आहे ते. बाकी सगळं जेवण आहे ना त्या दोघींनीच केलं. मी फक्त बटाटे बॉईल केलेले आणि डाळ फोडणी दिलेली, बस, बाकी काही नाही केलं. आणि बाहेर काका आणि दीपक गप्पा मारत बसलेत आणि मी बघते दोघी काय करतायत ते. सो आजचा मेनू असा होता, आळूची वडी करणार होती मम्मी, बटाट्याची भाजी येल्लोवाली आणि पनीरची भाजी, डाळ भात चपाती. तुम्हाला तर मेनू पुढे कळेलच की काय काय केलं आहे. सो मम्मीला ज्या ज्या वस्तू लागत होत्या ना त्या त्या मी तिला काढून देत होती. जसं की आळूच्या वडीला जे जे लागतं ना बेसन वगैरे ते सगळं मी तिला काढून देत होती, कारण का तिला माहीत नाही आहे कुठे. सो मी तिला काढून देत होती. आणि मम्मी आहे ना फक्त वन डे टू डेजसाठी आलेली दादरला, तिचं मार्केटला सॉरी मस्जिदला काम होतं, थोडं सामान घ्यायचं होतं दुकानासाठी. सो त्यासाठी ती आलेली. आणि खरं तर आम्ही जाणार होतो मावशीकडे, पण नंतर मग मावशी पण इकडे कधी येऊन नाही गेली आणि मग माझी पण दगदग होते जा असं कुठे बोललं नाही की मग पिल्लूचं सगळं सामान घेऊन जा, तिला रेडी करा, मग त्याच्यातच अर्धा टाईम निघून जातो. सो मावशी आणि मम्मी ऑलमोस्ट अकरापर्यंत आले आणि आम्ही जाणार होतो मोस्टली करून नऊला जाणार होतो, पण पिल्लू लेट उठल्यामुळे ना थोडासा डिले झाला. मग मावशी आणि मम्मी आणि काका येऊन गेले, काकांना पण सुट्टी होती. सो सगळेजणं आले आणि थोडंसं असं घरी कोण आलं ना की बरं वाटतं. आणि मेन म्हणजे ना मला आराम भेटला आज खूप सारा जेवणापासून बोलतात ना तो. आणि गुड्डीचं पण थोडं मम्मीने सामान आणलं आहे, तुम्ही बॅगवरून कळतच असेल तुम्हाला. आणि दीपक आणि काका आहेत ते गप्पा वगैरे मारतात. आता गुड्डी पण आमची येईलच, गुड्डी ऑलमोस्ट निघालेली तिथून. तिचा पण पहिला ओवसा होता ना, सो त्याच्यामुळे तिची पण खूप दगदग झाली, कारण का कोकणामध्ये ओवसा करतातच करतात, नवीन नवरीचा ओवसा जेव्हा येतो ना तेव्हा ते करतातच. सो असं काहीतरी आता ह्यांची कामं वगैरे चालू आहेत. सगळं जेवण वगैरे आमचं करून झालं आणि लगेच जेवायला बसलो. पिल्लू झोपलेली, त्याच्यामुळे असं ठरवलं की पटपट जेवण आहे ते करून घ्यायचं, जेवून घ्यायचं आणि मग आपण रिलॅक्स बसू. सो सगळेजणं जेवायला बसलेत, मावशीने सगळ्यांना वाढलं आणि तुम्हाला तर मेनू मी सांगितलं काय काय आहे ते. सो सगळेजणं आम्ही जेवतोय पटपट. आणि मम्मी शक्यतो ना आजच जाणार होती लगेच, पण तिचं पोस्टपोन झालं. म्हणजे मावशीकडे ती जाणारच होती लगेच आणि मग र नेक्स्ट डे सकाळी मॉर्निंगला जाणार होती. सो पिल्लू आहे ती मामाजवळ अगदी कम्फर्टेबलच आहे, कारण का श्रेयश आहे तो इकडे येतोच येतो, त्याच्यामुळे ती पिल्लू आहे ना आमची श्रेयसकडेच गेली, बाकी कोणाकडेच गेली नाही, कारण का श्रेयश येतो नेहमी. आणि मग सगळेजण ऑलमोस्ट चार पाच वाजता निघाले. मग आम्ही तिघंच ॲज युजल मग थोडंसं बसलो आम्ही तिघं, पिल्लू मी आणि दीपकच होतो. मग चहा वगैरे घेतला, थोडंसं क्लिनिंग वगैरे केलं आणि मग खाली पण जायचं होतं आम्हाला क्रोमाला, त्याची पण तयारी करायची होती. आणि आज होतं अनंत चतुर्थी, गणपती वगैरे आज जात होते. आमच्या एरियामध्ये ना हार्डली मला दोन तीनच गणपती दिसले, म्हणजे घरात असतात पण दोन तीनच गणपती दिसले. आणि थोडीशी मस्ती वगैरे केलं, टाइमपास केला आणि पिल्लूचे नखरे आहेत ते चालूच आहेत. आम्ही माझे जुने ब्लॉग आहेत ना ते लावलेले, त्याच्यात ती तिला बघत होती आणि तिचं सध्याचं बघा कसं चालू आहे. म्हणजे लहान मुलं कोणती ॲक्शन कधी करतील ना काही सांगत नाही, सांगू शकत नाही. म्हणजे वेगवेगळे प्रकार त्यांचे डेली डेली चालू असतात. एक जर त्यांनी फॉलो केलं ना ते अख्खा दिवसभर तेच फॉलो करतात. सगळ्यांच्या बाबतीत असंच असतं. सो आता दीपक, आम्ही बाकीचे जे कामं आहेत ती माझे आवरून घेते सगळे. कचरा वगैरे पण काढून झालेला माझा. सो दिवा वगैरे लावायचा होता, लाईट वगैरे लावून घेतली. पिल्लूला थोडीशी पापडी दे, दीपकला म्हटलं दे. सो ते दीपक तिला पापडी देत देतोय. आणि मला आहे ना पार्सल रिसीव झालेलं. हे आहे ना माझे जे इलेक्ट्रिक सॉकेट असतात ना ते सगळे खाली आहेत, म्हणजे लोअर साईडला आहे. पिल्लूला पिल्लूचा अगदी हात आरामात तिथे जाईल असं आहे. आणि ती काय करते ना, जिथे सॉकेट असतात ना तिथे ना होल असतात बरोबर, तर तिथे ना ती बोट घालायचं ट्राय करते. कधी बटन ऑन राहिलं काय राहिलं ना तर त्या भीतीने ना मी हे मागवून घेतलं. डी आय वाय पण केलेला मी, पण ते काही सक्सेसफुल नाही झालं, कारण का तिला ते माहिती आहे कसं ओपन करायचं. सो मी हे पाचच्या सेटमध्ये मागवून घेतलं, मीशोवरून मागे मागितलं. आणि तुम्हाला सांगते मला हे ना फक्त सिक्स्टी फोर रुपीजला पडलं आणि एकदम युजफुल आहे. जर तुम्ही लावलं ना हे बटन चालू केलं तरी पण शॉक बसत नाही, कारण का हे प्लास्टिकचं आहे आणि खूप चांगलं आहे. तीन अस तीन हां चार जे साईज आहेत ना ते नॉर्मल आपले जे प्लग असतात ना तसे आहेत, आणि एक आहे ना ते एकदम मोठंवालं आहे जे की क्वचित असतं, जसं काही ए सीचा जो युनिट असतो ना त्याचं त्या ह्याचं बोलू शकता तुम्ही, ते आहे एक मोठं. सो असं मी माझ्या ना बेडच्या इथे पण आहे, लोअर साईडलाच आहे आणि ती उठली ना की तेच करत बसते. सो तिथे एक लावून घेतलं आणि वरच्या साईडला ना मी सेलोटेप मारून घेणार आहे, कारण का तिथे काही ऑप्शन नाही आहे. सो असं मला सगळीकडे मी आहे ते लावून घेतलं. आणि हे आहे ना, हे हॉलमध्ये आहे, जस्ट टी व्हीच्या खालीच आहे. इथे पिल्लू आमची खूप नाटक करते, म्हणजे इथे बोट वगैरे घालते. कधी मी किचनमध्ये गेले ना की ती बटन ऑन बंद ऑन बंद तिचं चालू असतं, त्याच्यामुळे ते तिथे घेतलं. आणि ते निघणार पण नाही, जरी त्यांनी प्रयत्न केला ना तरी ते त्यांच्यानी निघू शकत नाही असं आहे. जर तुमचे पण जर सॉकेट खाली असतील ना तर तुम्ही नक्की हे बाय करा. अगदी सिक्स्टी फोर रुपीजमध्ये आणि ते पण फ्री डिलिव्हरी आहे, त्याच्यामुळे sixty sixty four rupees worth it आहे. त्याच्यानंतर मग मी जेवण करायला लागली. पिल्लूला मी झोपवली ल लगेच, ऑलमोस्ट अर्धा तास ती झोपली. म्हटलं तिची एक नॅप झाल्यानंतरच आम्ही जाऊ, कारण का मम्मी वगैरे आल्यानंतर ती उठली, तो आमचं जेवण वगैरे झाल्यावर लवकर उठली, त्याच्यामुळे मग तिची झोप अर्धवट राहिली. मग संध्याकाळी तिला एक अर्ध्या तासाची नॅप दिली. कुकीचा कुकर लावून घेतला. पिल्लूचं पण मला जेवण करायचं होतं, सो पिल्लूचं पण मग मी जेवण म्हटलं करून गेलं. आणि चहाची वगैरे भांडी होती ती धुवून घेतली. दुधाचं टोप वगैरे होतं, छोटी छोटीच भांडी होती, कारण का जा मम्मी वगैरे जाताना मावशीने सगळं काही करून घेतलेलं. सो नॉर्मल जी भांडी होती ती घासून वगैरे घेतली. आणि आज आहे ना गणपती नेमके जाणार आणि पाऊस नव्हता, ते एक बरं झालं, कारण का वेदर बघा किती मस्त झालेलं आहे. नाही तर कधी कधी असं होतं ना, आयत्या टायमिंगला पाऊस पडतो, गणपती विसर्जन म्हणा काय म्हणा, तेव्हा पाऊस पडतोच पडतो. आणि आमच्या एरियामध्ये एवढे गणपती नाहीच आहे, तुम्हाला रोडवरून तर दिसतच असेल की एवढी पब्लिक नाही आहे. आम्ही आधी जुन्या रूमला राहायचो ना तिथे होतंच. आणि आता आम्ही निघालो आहे खाली क्रोमाला. सो रेडी वगैरे झालो आहे, पिल्लूला पण रेडी केले. तिचं टी शर्ट वगैरे काही चेंज केलं नाही आहे, ते म्हणजे चांगलं होतं, एवढं पण खराब झालं नव्हतं. सो आम्ही आता रेडी झालो आणि जातो आहे. ऑलमोस्ट सगळं जेवण, दुपारचं जेवण होतं ना ते आमचं होतंच आमच्यासाठी, आणि पिल्लूचं आणि कुकीचं आहे ते करून गेलेली. आणि आम्ही ऑलमोस्ट पावणे आठच्या दरम्यान बाहेर निघालो. पिल्लूला बनाना वगैरे फीड केला, बनाना मिल्कशेक तिला फीड केला आणि निघालो. म्हणजे तिचं पोट भरलेलं असलं आणि जर जरी लेट झाला ना तरी मग काही इश्यू नाही, त्याच्यामुळे तिला जे बनाना शेक आहे ते दिलं आणि मग आम्ही निघालो. म्हटलं आल्यावर फक्त आता जेवायचंच काम राहील, सगळं बाकी जे मी आहे ते करून घेतलं आणि निघालो आता क्रोमाला जायला. क्रोमाला आम्ही का जातोय, कशासाठी जातोय ते तुम्हाला कळेलच लवकर, मी तुमच्याजवळ शेअर करेलच. काहीतरी घ्यायचं आहे असं आम्हाला, त्याच्यामुळे तिथे गेलो. बाकी सगळं आहे, फक्त ती एक गोष्ट घ्यावीच लागते. म्हणजे बोलतात ना, घेणार नव्हतो आम्ही पण ती घ्यावी लागली, अशी कंडिशन आली. ते कशी क काय झालं नक्की ते तुम्हाला मी येणाऱ्या व्लॉगमध्ये सांगेल. सो क्रोमाला पोचलो आणि क्रोमाला आम्ही जेव्हा गेलो ना तेव्हा तुम्हाला सांगते तिथे ना एक छोटा मुलगा होता, तर तो आणि पिल्लू आहे ना खूप मस्त खेळत होते. म्हणजे पिल्लूला ना क्रोमामधून बाहेरच यायचं नव्हतं, ती दोघं इतके म्हणजे रमून गेले ना ना खेळण्यामध्ये. पिल्लू छोटा होता, दोन महिन्याचा होता. सो असा काहीतरी क्रोमामध्ये टाईम गेला आणि मग घरी आलो आणि मग पिल्लूचं खेळणं ते चालूच होतं, काहीतरी बडबडत होती, ते तुम्ही ऐका आता.
ए समायरा,
So this is the first episode.
काय झालं तुला? क्रोमात जाऊन तू एकदम एक्सायटेड झाली.
पुढून कर ना, पुढून कर ना, पुढून.
ज्यांना कळशी आणि कडलिंबांना फरक कळत नाही त्यांनाच माहिती आहे. जेमिनी आहे भारताचं नंबर वन फॉर्म्युला, जे रोजच्या जेवणाला बनवतं healthy. Don't compromise. वापरा फक्त Gemini sunflower.
Watch the best of Hollywood ad-free on Jio Cinema Premium.
ठीक आहे.
Mall the manager the Galaxy ਦੇ ਓਨਰ ਦਾ ਪੁੱਤਰ ਰਾਘਵ ਰਾਏ ਸਿੰਘ ਆਪਣਾ ਇੰਡੀਅਨ ਧੰਦਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਰਿਹਾ। No matter what happens, ਹਲਵਾਈ ਨਾਲ ਹਮੇਸ਼ਾ।
नो.
Watch the best of
आणि ह्या ज्या दोन गाड्या दिसत आहेत ना, त्या पिल्लूच्या बाबांनी पिल्लूला आणले. आणि हे ना हायवे साईडला मोस्टली करून भेटतात, कुठेही भेटतात. आणि इतक्या हेवी आहेत ना त्या, जरी आपण त्याच्यावर उभं राहिलं ना तरी तुटत नाही. त्या फायबरच्या गाड्या आहेत. पिल्लू एवढ्या जोरात आपटते ना त्यांना की विचारू नका, तरी पण ते गुड कंडिशनमध्ये आहेत. आणि त्याच्यासोबत ती अगदी मस्त खेळते. जे ट्रक दिसते ना तुम्हाला, त्याच्यामध्ये ती सगळं सामान भरते आणि चालवते. ती जी कार दिसते त्याच्यानी पण खेळते आणि दोघांची टक्कर पण करते. ॲक्सिडेंट तिला कर बोलला ना की दोघांची टक्कर करते आणि ॲक्सिडेंट करून टाकते. मस्तपैकी ते त्याच्याने खेळते. आणि मग त्याच्यानंतर कुकीला पहिला खायला दिलं, कारण का आम्हाला यायलाच नऊ सव्वा नऊ झाले आणि कुकीचं जेवणाचं टायमिंग आहे ना ऑलमोस्ट साडेआठचं आहे, तिला टायमात लागतो, सो तिला दिलं. आणि आम्हाला भूक नव्हती, सो असाच टाइमपास केला. पिल्लूला थोडीशी पापडी दिली आणि मम्मीने आहे ना पोह्याचा चिवडा आणलेला आणि मला पोह्याचा चिवडा ना प्रचंड आवडतो, सो तो घेतला. जरी भूक नव्हती ना तरी तो बघून मला ना टेम्पटिंग झालं, सो तो घेतला, तो खायला लागली. आणि तिला पापडी आणलेली ती ती खात होती. कुकी कुकीचं जेवण एन्जॉय करत होते आणि आम्ही बिग बॉस बघत होतो. आज दीपक होता बिग बॉस बघायला. आज नॉर्मली विकेंडचा वार वगैरे काय नव्हतं, नॉर्मल जे बिग बॉस होतं ना ते होतं, वीकली असतं ते, सो ते बघत होतो. आणि जेवायचं पण होतं आम्हाला, म्हटलं लेट जेवूया, कारण का बाहेर गेलेलो ना तेव्हा पाणीपुरी खाल्लेली, एवढी काही भूक नव्हती. आणि पिल्लूला पण बनाना शेक आहे ना लेट भरवला, त्याच्यामुळे तिला पण एवढं काही भूक नव्हती. नाहीतर मग ती अर्धवट अशी खाते आणि टाकून देते. जेव्हा तिला एकदम भूक लागते ना तेव्हाच मी तिला भरवते, म्हणजे ती पोट भरून खाते. आणि पिल्लूला आहे ते मी भरवून वगैरे घेतलं नंतर ऑलमोस्ट सव्वा दहा साडेदहाच्या दरम्यान तिला भरवून घेतलं. आणि आम्हाला पण भूक नव्हती त्याच्यामुळे लेटच जेवलो. आणि दुपारचं जेवण सगळं होतं, त्याच्यामुळे काही कर केलं वगैरे नाही, फक्त गरम केलं.
बस बाकी काय नाही. पनीरची भाजी होती, बटाट्याची भाजी, चपाती, डाळ भात जे नॉर्मल होतं तेच होतं, दुपारचं होतं तेच. मी फक्त डाळ भात घेतला आणि पिल्लूची थोडी खिचडी उरलेली ती घेतली, नाही तर ती वेस्ट होऊन जाते. त्याच्यामुळे पिल्लू दीपक जेव्हा जेवतो ना तेव्हा दीपकच्या मधलं ती अगदी आवडीने खाते. दीपक तिला आता डाळ आणि चपाती भरवतोय. चपाती आणि डाळ ती सहसा खात नाही. आज तिने कसं काय म्हणजे दोन दिवस झाले ती चपाती आणि डाळ खाते, सो ते एक बरं झालं. आणि तिचं जेवण झालं आणि आपल्या ताटात का असेल ना नवीन तरी ती खाते. फक्त एवढंच तिला ना जास्त तिखट आहे ना ते आवडत नाही, म्हणजे खात नाही ती. जर तिखट जास्त दिलं ना की ती ओरडते एकदम. सो आता आमचं जेवण वगैरे होईल. मी भांडी वगैरे घासून घेतली सगळी. त्याच्यानंतर मग मी म्हटलं स्किन केअर करून घेते, कारण का खाली गेलेली त्याच्यामुळे लिपस्टिक, काजळ, powder, eye shadow, eye shadow बोलते, आय शॅडो तर मी असं कधीतरीच लावते. आयब्रो पेन्सिल वगैरे लावलेली, त्याच्यामुळे म्हटलं की सगळं क्लीन करून घेते. परत पिंपल्स वगैरे होतात मग ते नाही आवडत मला. सो नॉर्मली आपला जो वाईप असतो त्याच्याने पुसते. माझ्याकडे आहे मेकअप रिमूव्हरचा वाईप झुडिओमधला, त्याच्याने मी पुसून घेतलं. नाही तर माझ्याकडे ते वाईप नसल्यानंतर पिल्लूचे असतातच असतात, सो त्याच्याने मी कधीतरी वाईप करून टाकते. पण झुडिओचे जे वाईप्स आहेत ना ते खरंच चांगले आहेत, अगदी नाईंटी नाईन रुपीजला भेटतात, नाहीतर फिफ फिफ्टी नाईनला पण असतात. सो थोडंसं रफ करून घेतलं वेट टिश्यूनी. त्याच्यानंतर जी लिपस्टिक होती ना ती इनसाईडची होती, ती अगदी ना जाता जात नाही, त्याच्यामुळे मी म्हटलं आता ऑइल लावून घेते. माझ्याकडे होतं मेकअप रिमूव्हर होतं, पण सध्या एवढा असं मेकअप करायचा जरूरतच नाही पडत, कुठे जातच नाही, त्याच्यामुळे ते एक्सपायर झालं, शेवटी तो टाकून द्यावं लागलं. माझ्याकडे मेकअप रिमूव्हर आहे ना ते गार्नियरचं होतं, ते मी यूज करायची. सो आता ते नव्हतं, म्हटलं पिल्लूचं जे Johnson's baby body massage oil आहे ना ते यूज करते, त्याच्याने पण मेकअप रिमूव्ह इझिली होतो. आणि सध्या ना मी तेच यूज करते, कारण का पिल्लूला जो बॉडी मसाज आहे ना तो मी कधीतरी देते. पिल्लूला मी बॉडी मसाज अजून पण देते, पण दोन तीन दिवसाआड देते. फक्त ती आहे ना मला पाय वगैरे मालिश नीट करून देते. तिचे पाय वगैरे दुखले ना की ती स्वतः सांगते की मालिश कर म्हणून, म्हणजे पाय दाबून दे बोलते. मग समजून जायचं की तिचे पाय दुखतात, मग तिला मी मालिश करून घेते. सो आहे ते तेलाने नीट थोडंसं मसाज केलं आणि आता वाईप करून घेते टिश्यू पेपरनी सगळं. म्हणजे ओठावरची जी लिपस्टिक होती ना ती थोडीशी डार्क होती, इनसाईडची असते ना ती जाता जात नाही, कारण का ट्वेंटी फोर आवर्स राहते आणि तुम्ही कितीही खा, कितीही पाणी पिया, काही ती जात नाही. म्हणजे लाँग लास्टिंग लिप लिपस्टिकमध्ये ना ती आहे. मी तुम्हाला याच्या आधी माझ्या ओल्ड ब्लॉग्समध्ये मी तुम्हाला लिपस्टिक शेड दाखवलेली आहे ना, त्याच्यामध्ये आहे ती लिपस्टिक. सो ते झाल्यानंतर मी आहे ना तोंड धु धुवून घेतलं. बेलावेटाचं जे क्लिन्झर आहे ना ते यूज करते सध्या तरी मी. आणि तोंड वगैरे पुसून घेतलं. त्याच्यानंतर मग जे लिप बाम आहे ते लावलं. मी ममाचं लिप बाम लावते. आणि आधी आहे ना मला प्रेग्नन्सीच्या खूप आधी, म्हणजे ऑलमोस्ट प्रेग्नंट व्हायच्या आधी सिक्स मंथ आधी आहे ना मला असे नॉर्मल पिंपल्स वगैरे झालेले, एवढे पण झाले नव्हते, नॉर्मल. तेव्हा डॉक्टरांनी आहे ना मला ही बेटनोवेट दिलेली, ती मी अजून पण फॉलो करते. इतकी मस्त क्रीम आहे ना की तू ती तुम्ही लावली ना की आता तुम्हाला वाटेल की ना तुम्ही फेशियल किंवा काहीतरी केलं, अगदी इतका ग्लो आणि चांगली स्किन होते ना ह्याच्याने सकाळी तुम्ही जर उठलात तर. सो मी रात्री नेहमी लावते, अगदी न चुकता. कधीतरी स्किप होऊन जातं, पिल्लूने खूप असा त्रास दिला ना किंवा मी एक्झॉस्ट झाली ना की ते मग राहून जातं की डायरेक्ट झोपूनच जाते तोंड वॉश करून. हे असे चाळे असतात ना ते करत बसत नाही स्किन केअरचे, कारण का खूप इरिटेट होऊन जाते तेव्हा. सो हे मी करतेच करते, जेव्हा मला टाईम भेटतो तेव्हा करते. आणि असं ठरवूनच ठेवलं की आपल्याला ज्या आपले प प्रायोरिटी आहेत आधी आपण देत होतो त्या गोष्टी केल्या पाहिजेत, वेळ काढला पाहिजे. त्याच्यामुळे काही गोष्टी आहे ना ते मी आता फॉलो करायला लागली. पिल्लू जसजशी मोठी होते ना तसतसं मला टाईम आता थोडाफार भेटतो आहे. आणि पिल्लू आहे ना एवढी अशी मस्ती करत नाही, आम्हाला चांगली कोऑपरेट करते, त्याच्यामुळे एक गोष्ट आमच्यासाठी खूप चांगली आहे. मग जरा पण मस्ती करत नाही, म्हणजे असं बोलतात ना पसारा काढा हे करा, नाही करत ती. तिची खेळणी आहेत ना तेवढ्या खेळण्यांमध्येच खेळते, तिला जे दाखव त्याच्यामध्येच खेळते. आता पिल्लूला आहे ना मी रेडी करते झोपण्यासाठी. तिला थोडंसं गरम पाण्याने वाईप करून घेतलं, आंघोळ नाही घातली तिला आज, सो वाईप वगैरे करून घेतलं. आता तिला नाईट ड्रेस वगैरे घालेल, डायपर घालेल, दूध वगैरे पिएल आणि आम्ही मग झोपू. सो आजचा व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.